पाठीमाग आठ आणि नऊ फिल्डिंग लावायला पंच. अहो यांना बाहेर घ्या की, सगळे बाहेर चला. सुटला सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पळतात. पाच गाड्यांमध्ये रणसंग्राम चालू आहे. पाठीमागा धुरळा उडतोय, लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल कबाली आणि द्वारली करत, पड्याल तिकडं सासवड करत. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? आड्याल इकडं पळत होते द्वारलीकर आणि पड्याल पळत होते सासवडकर. दोघांच्यात काटाकीर लढत झाली.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी ध्रुविका धीरज भांडवलकर, संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली.